रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आदितीताई मडके, तन्मय महाराज, गजानन महाराज, सोम महाराज, मडके महाराज, जय हरी. <laughs> तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत ज्ञानोबरायांच्या सोहळ्यामध्ये, म्हणजेच महावैष्णव माऊली ज्ञानोबरायांना त्या ठिकाणी पांडुरंगाच्या भेटीसाठी जात असताना आपण साई मंदिर पुण्यापर्यंत माऊलींना वाट लावण्यासाठी चाललेलो आहोत मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सुख सोहळा स्वर्गी नाही किंवा स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मा. मित्रांनो, हा सोहळा स्वर्गात सुद्धा नाही. माझ्या ज्ञानोबरायांचा सोहळा जो आहे तो सोहळा फार भयान आहे, त्याचा आनंद फार मोठा आहे मित्रांनो. या जगातला सगळ्यात मोठा सोहळा जर कोणता असेल, विश्वमाऊली ज्ञानोबरायांचा आहे. आणि म्हणून माझ्या ज्ञानोबरायांच्या सोहळ्यासाठी आम्ही सहपरिवार सहकुटुंब त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आमचे वडील असतील, आमचे भाऊ असतील, पलीकडे गजानन महाराज असतील, पलीकडे तन्मय महाराज असतील, आमच्या मंडळी आहे, सगळे आनंद घेण्यासाठी आम्ही जात आहोत. आणि हळूहळू हळू तुम्हाला प्रत्येक ब्लॉग येईलच मित्रांनो. त्यामुळं जय श्रीराम.